नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार फलटण यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा. सर्जाबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की सर्जा आता कोणत्या मैदानात पळताना दिसेल हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत खात्रीशीरच सांगणार आहे. तर भावांनो, जे सर्जाचे मालक आहेत शंभू पवार, कालच त्यांनी इन्स्टा लाईव्हवर सांगितलं होतं कोणत्या मैदानात दिसेल, तर हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत आता सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर भावांनो, अं, येणारं मैदान म्हणजे वार गुरुवार दिनांक चोवीस एप्रिलला दोन मैदानं आहेत. एवढं तर निश्चित चोवीस एप्रिलला पंचम हिंदकेसरी सर्जा शंभर टक्के पलताना दिसणार. आता दोन मैदानं कोणती चोवीस एप्रिलला? एक मैदान म्हणजे मौजे दारवली, तालुका मुळशी, पुणे येथे आणि दुसरं मैदान म्हणजे पारंपरिक मौजे जिंती, तालुका फलटण येथे. तर भावांनो, मुळशीला जे मैदान आहे ते प्रथम पारितोषिक दीड लाख आणि जिंतीला मैदान आहे ते प्रथम पारितोषिक एक लाख. भावांनो, तर पंचम हिंदकेसरी सर्जा नक्की कोणत्या मैदानात? तर भावांनो, मालकांनी सांगितल्यानुसार पंचम हिंदकेसरी सर्जा मौजे जिंती, तालुका फलटण येथे घरच्याच मैदानावर सर्जा आपल्याला शंभर टक्के पलताना दिसणार आहे. हे मैदान देखील पारदर्शक आणि पारंपरिक आहे. बासष्ट वर्ष जुन्या परंपरेचे हे भव्य असं ओपनचं मैदान श्री ज्योतिबा केसरी दोन हजार पंचवीस येथे बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर, तृतीय पन्नास अशी मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. पण हे पारंपरिक आणि पारदर्शक मैदान असल्यामुळे मौजे जिंती, तालुका फलटण येथे आपला चोवीस एप्रिलला सर्जा शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर जिंतीमध्ये नक्कीच बरेच टॉपचे नंदी दिसतील. मुळशीला देखील टॉपचंच मैदान आहे दीड लाखाचं, तिथे काही टॉपचे नंदी दिसतील आणि काही नंदी मौजे जिंतीला देखील दिसणार आहेत. तर सर्जाला बेस्ट ऑफ लक मौजे जिंती मैदानासाठी. धन्यवाद भावांनो.